नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख एकोणावीस December दोन हजार चोवीस, वार गुरुवार, सायंकाळचे वाजले जवळपास साडेचार पावणे पाच आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे बाजारभाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो आज बऱ्यापैकी आले आहे, जवळपास दहा ते पंधरा गाड्यांची आवक आहे आता सध्या. बघू मंडीमध्ये जाऊन काय मंडी निघाले. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला बाजारभावाचे अपडेट क्वालिटीनुसार, व्हरायटीनुसार आणि प्रतवारीनुसार बघायला मिळतील. नवीन जुने सगळेच माल येते मित्रांनो, त्याच्यामुळं बाजारभाव कमी जास्त होत राहतो. जाणून घ्या आजचा सरासरी बाजारभाव. काय भाव मागितलं दादा?
हा मागा द्या ना साडेचारशे.
साडेचारशे मागितलं का? किती माने का?
नाही दहा
दहा सत्तावन्न. कुठला आहे माल?
नारायणगाव.
नारायणगाव, चांदवड. ठीक आहे, चालेल चालेल. काय अपेक्षा आहे आपली, काय भाव जायला पाहिजे?
जायला पाहिजे साडेपाचशे.
साडेपाचशे पर्यंत. ठीक. जी नमस्कार, क्या है मंडी निकली आज की?
नमस्कार सर. मंडी बावली निकली है तीन सौ साढ़े तीन सौ की आज.
तीन सौ साढ़े तीन सौ. नया माल?
नया माल, मीडियम दो सौ ढाई सौ तीन सौ बस.
ठीक है, इतनी ठीक आहे, चालेल चला.
और सब ठीक है.
ओके. कुठला माल दादा?
लखमापूर.
लखमापूरचा. काय भाव मागितला आज?
हा, साडेतीनशे मागे.
साडेतीनशे. दिला नाही का अजून?
नाही नाही, पाचशे रुपये झाला.
काय अपेक्षा आहे आपली? पाचशे पर्यंत जायला पाहिजे. ठीक आहे, चालेल.
चांगला माल आहे ना.
व्हरायटी कोणती दादा ही?
ही पंधरा सतरा आहे, कीर्तिमान आहे.
हां, कीर्तिमान पंधरा सतरा. ठीक आहे, ओके. अजून किती दिवस चालतील प्लॉट?
पंचवीस कुठं आहे? पंचवीस.
पंचवीसावा.
हा, दोन्हीच आहे मग.
कोणतीचा? हिचा? हा का, हिचा तर लय मोठा माल आहे अजून.
हा, पंचवीसावा कुठं आहे.
दुरी चालू होईल का आता?
हा,
ठीक. कस काय माल, कस काय दुरीला?
चांगला माल आहे. माल भरपूर आहे पण पिकत नाही हो थंडीमुळं.
आणि थंडीमुळं किती दिवशी कुठे आता?
आता आम्हाला तर पाच दिवस झाले कुठं, पाच सात दिवस झाले.
हा ना, चौथ्या पाचव्या दिवशी कुठं आहे बघ. ठीक आहे, चालेल चालेल. गाव कोणतं आपलं?
खेडले.
तीनशे
तीनशे मागितलं. आपली काय अपेक्षा आहे?
साडेतीनशे जायला पाहिजे.
साडेतीन पर्यंत. व्हरायटी कोणती दादा ही?
कीर्तिमान आहे.
कीर्तिमान. ठीक. किती तारखेला लागवड होत्या?
ही लागवड किती रे भाऊ?
सप्टेंबर मधली का? ठीक. आता काही लागवड आहे का नंतरच्या?
नाही, आता नाही.
ठीक. गाव कोणतं आपलं?
दहीगाव.
काय हो मागितलं याला?
तीनशे साडेतीनशे मागा.
योगी का? योगी एकवीस चौऱ्याहत्तर.
वीस चौऱ्याहत्तर.
दिला नाही का अजून?
नाही दिला.
काय अपेक्षा आहे आपली?
चारशे रुपयांनी दिला तो काल.
चारशे. काल दिला होता का? ठीक आहे, चालेल चला. गाव कोणतं आपलं?
जांभूळ.
ओके. काय हो मागितलं दादा याला?
तीनशे साडेतीनशे
तीन साडेतीन पर्यंत. व्हरायटी कोणती?
सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव.
सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव.
अठ्ठ्याण्णव.
ठीक. कसं काय व्हरायटी हो?
चांगली गाडी.
या वर्षी नवीन आहे का लावायची याच्या आधी पण? ठीक, चालेल. गाव कोणतं आपलं?
जांभूळ.
जांभुडकी. ग्राफ्टिंग करेल का साधं? काय हो मागितलं याला?
चारशे.
पंधरा सतरा आहे का?
कस्तूर.
कस्तूप अरे मानची. आपली काय अपेक्षा आहे?
चारशे.
चारशे पर्यंत. कुठला माल आहे?
चारशे.
चाचडगाव, तालुका.
दिंडोरी.
काय मागितलं दादा याला? नवीन आणि जुना मोठा आहे हा.
चारशे रुपये.
चारशे मागितला का? दिला नाही का अजून? व्हरायटी कोणती दादा ही?
योग्य पस्तीस.
ग्राफ्टिंग का? गाव कोणतं?
उमराळे.
उमराळ्याचं. ठीक. काय अपेक्षा आहे आपली?
जाईल ते चारशे रुपये जाईलच, पण थोडी दहा
दहा वीस इकडे तिकडे. ठीक आहे. अजून किती दिवस चालतील प्लॉट तिकडे?
प्लॉट अजून महिना दीड महिना.
महिना दीड महिना. ठीक, ओके. योगी पस्तीस कुठला आहे माल त्यांचा?
योग्य पस्तीस आहे.
काय हो मागितलं दादा योगी पस्तीसला आज?
अजून नाही मागे.
मागितलंच नाही. काय अपेक्षा आहे आपली?
इतक्यात आलोय.
इतक्यात आले का? कुठला आहे माल आपला?
मिळेल की.
काय काय अपेक्षा आहे आपली?
जायला बाई चारशे चारशे साडेचारशे बाई.
चारशे साडेचारशे पर्यंत. काल काय भाव दिला होता? काल होता का पर परवा होता का?
काल नव्हती गाडी.
ठीक आहे. योगी पस्तीस कसं काय वाटली व्हरायटी?
चांगली आहे ना.
क्राफ्टिंग करेल का?
नाही नाही,
साधीचे. ठीक आहे. ॲव्हरेज कसं काय भेटले यावर्षी?
ॲव्हरेज बरं भेट.
ठीक आहे. कंपनीचे बोला योगी पस्तीस विषयी सांगा, काही माहिती सांगा.
अ, योगी पस्तीस अ, ही खूप चांगली व्हरायटी आहे.
हां
अ, यावर्षी बऱ्याच शेतकऱ्यांनी, आपल्या नाशिक जिल्ह्यातील बऱ्याच शेतकऱ्यांनी अ, योगी पस्तीस या वाणाची लागवड केली होती आणि शेतकऱ्यांना खूप सुंदर असे रिझल्ट आलेले आहेत.
हां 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 बरोबर.
आपल्यासोबत शेतकरी शेतकरी देखील आहे.
हां
या शेतकऱ्यांनी लागवड केली होती, यांना योगी पस्तीस वाणाचे अतिशय सुंदर रिझल्ट आलेले आहेत.
बरोबर. लागवड कधी कधी करायला पाहिजे ते पण सांगा. चला.
ला लागवड जी जून, जुलै, ऑगस्ट तर नोव्हेंबर या महिन्यांमध्ये योगी पस्तीसची लागवड केली पाहिजे.
बरोबर.
आणि अतिशय सुंदर अ, तुम्ही फळं पण बघू शकता, अतिशय चकाकी पण आहे फळाला.
हां हां कडक माल राहतो.
बघू शकता, कडक माल आहे. किती लांबच्या मार्केटला पाठवा, काही अडचण येत नाही.
बरोबर. ठीक आहे, चालेल, चला.
धन्यवाद.
ओके. कितले दादा काय भाव मागितला आज?
आज साठ सत्तर चालू आहे.
तीनशे साठ सत्तर दिला नाही का अजून? काय अपेक्षा आहे आपली?
चारशे साडेचारशे.
सव्वा चार पर्यंत जायला पाहिजे. ठीक आहे. व्हरायटी कोणती काका ही?
योगी पस्तीस.
योगी बस ग्राफ्टिंग. गाव कोणतं? उंबराळ्याचं. ठीक आहे, चालेल, चला. ओके. मित्रांनो, सरासरीची मंडी परिस्थिती तुम्ही बघू शकता. वीस ते पंचवीस गाड्यांची आवक आहे आणि बाजारभावाची जर बघितलं, बाजारभाव चालू आहे मित्रांनो आज तीन साडेतीन पावणे चारपर्यंत, चारपर्यंत बाजारभाव आज आप बघायला मिळाले. बघू अजून शेतकऱ्यांना विचारून बघू, शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना चर्चा करू व्हरायटी विषयी आणि ग्राफ्टिंगचे काय माल किंवा योगी पस्तीस अशा व्हरायटी आहे ज्या मराठ्यांना चांगला डिमांड आहे. बघू अजून शेतकऱ्यांना विचारून. मागितले बोला आज?
काही नाही अजून मागितले.
अजून मागितलेच नाही. काय अपेक्षा आजची आपली?
आहे चारशे एक रुपये पर्यंत.
चारशे एक पर्यंत जायला पाहिजे. अजून किती दिवस चालतील प्लॉट आपले?
अजून महिनाभर.
एक महिना चालते. ठीक आहे. व्हरायटी कोणती कोणती?
ही ओमिनी दोन कीर्तिमान.
कीर्तिमान ही नंतर चालू होईल का?
हम्म.
किती तारखेला लागवड होते या?
ही बावीस ऑगस्ट.
बावीस ऑगस्टची. नंतरला कसं काय ॲव्हरेज विवरेज कसं काय निघू राहील?
चांगलं आहे, चांगलं.
बऱ्यापैकी निघू राहील. म्हणजे पहिल्या पावसाळ्यापेक्षा नंतरला ॲव्हरेज चांगलं आहे का?
तसं नाही, काही अडचण नाही, पण बरं आहे.
बरं आहे, सरासरी ॲव्हरेजमध्ये भाऊ.
हम्म.
ठीक आहे, चालेल, चला. गाव कोणतं आपलं?
मिळूस का?
ओके. दोनशे अकरा नाही, दोनशे अकरा रुपये मागेल. मीडियम माल आहे. कुठला आहे माल दादा? तीस गावचं. ओके.
काय मागितलं दादा आज?
अजून मागेलच नाही भाऊ.
अजून मागितलंच नाही.
नाही नाही
साडेतीनशे रुपयांनी मागितली फक्त.
एकाने मागितलं साडेतीनशे, दिला नाही का मग अजून?
नाही अजून.
ना.
काय अपेक्षा आहे आपली?
चारशे रुपये.
चारशे रुपये तरी गेली पाहिजे.
चारशे पर्यंत जायला पाहिजे.
हो.
कुठला माल आहे?
निकडोळ.
निकडोळ.
निकडोळ. आवरत आले प्लॉट का चालू आहे बऱ्यापैकी?
हो हो, आवरतच आले.
ठीक आहे, चालेल. व्हरायटी कोणत्या कोणत्या होत्या आपल्या?
पंधरा सतरा आहे ना आर्यमान.
अरे माने.
अरे मान पंधरा कस काय वाटली? पंधरा सतराची कस काय वाटते या?
आवक चांगली आहे ना.
चांगले भाऊ.
आवक चांगली तिला, ॲव्हरेज निघालं बऱ्यापैकी भाऊ.
हो.
किती तारखेची लागवड होते या?
ही सतरा ऑगस्ट. हो.
ऑगस्टमध्ये, म्हणजे बऱ्यापैकी लेटला चांगली चालली.
हो.
ठीक आहे. अजून काही प्रॉब्लेम तिला असा मेजर प्रॉब्लेम काय? तर
त्याच्यामध्ये ना सेटिंगला थोडा प्रॉब्लेम आहे. हो.
सेटिंगला प्रॉब्लेम येतो, फुलगळ होऊन जाते का?
हो.
ठीक आहे. विगर जास्त आहे का झाडाला का काही नाही?
हा, नाही नाही, व्यवस्थित आहे झाड मग फक्त सेटिंग थोडा.
विगर विगर सरासरी किती निघाल तरी एकरी ॲव्हरेज किती निघाल याचं?
एक नाही, आपली थोडी आहे बेगाभर.
हां, पंधरा सतरा.
पन्नास साठ.
ठीक. नाही, ॲव्हरेजमध्ये सगळं सरासरी बॉस
म्हणजे एकरी आहे ना.
त्याला
पूर्ण सीझनला
सरासरी बरी आहे.
पाचशे सहाशे जाळी गेले.
पाचशे सहाशे लागेल हो.
पाचशे सहाशे. ठीक आहे, चालेल. ॲव्हरेज माल निघाला बरोबर. ठीक आहे, चालेल, चला ओके.
आम्ही आलो पाहिजे बरं का.
मग आले ना तुम्ही. काय हो मागितलं काका? आपलं नाही का? साडेतीनशे नाही. व्हरायटी कोणती काका ही? दोनशे पंचवीस. तुमचं आहे का दुसरं आहे? ठीक आहे. मीडियमला मागितलंच नाही. ठीक. कुठं? रामशेज. काय भाव मागितला आज? हा खाली गेला का बाकीचा काही? बदला काय भाव दिला बदला? पंच्याण्णव रुपयांनी. ठीक आहे. याची काय अपेक्षा आहे? काय भाव जायला पाहिजे? तीनशे. प्लॉट आवरत आले का चालू आहे बऱ्यापैकी? निम ग्राफ्टिंग आहे का? योग्य आहे की? ओके, चालेल, चला. मित्रांनो, सरासरीची मंडी परिस्थिती बघू शकता तुम्ही. जवळपास आवक बऱ्यापैकी, पण कालच्यापेक्षा आज थोडीशी शांतता वाटते मंडीमध्ये. काल जो उठाव होता मालाला चार साडेचारपर्यंत, तो उठाव आज थोडा कमी वाटतोय. चारपर्यंत मागू राहिले सुपर माल, परंतु जे उठाव होता तो उठाव पाहिजे तसा नाही नवीन मालाला, सुपर मालाला. आणि मंडी परिस्थितीचा विचार करता जवळपास अडीचशे रुपयापासून तर साडेतीनशे, पावणे चारशे, चारशेपर्यंत सुपर मालाला आणि सरासरी चालू आहे मित्रांनो तीनशे रुपयाची मंडी परिस्थिती. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा मित्रांनो. धन्यवाद.